समोरचे प्रेक्षक मागे सरणार. पप्पू शेठ खालच्या कॅमेऱ्याच्या समोरचे मागे घ्या सगळे. बघा, लाईन उभे राहिले ते मागे घ्या सगळे.
सोडा झेंडा पंच, गाड्या सोडा. शेहेचाळीस सुटतोय या मैदानातील भव्य दिव्य असा कृषी मंत्री केसरी भव्य दिव्य अशा मैदानातील शेहेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेहेचाळीस सुटला आणि शेहेचाळीस मध्ये चार गाड्या, चार जणात सुंदर अशी लढत आहे. बघा कसा धुरळा ओढतोय. धुरळ्यात कोण बाजी मारतोय, कोण कुणाला कमी नाही. आता तिघात लढत, सुंदर अशा गाड्या, तीन गाड्या पळताय. आता दोघात लढत चालू झाली, कोण बाजी मारतोय? लढत अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बघा डबल टाप टाकला तुम्ही.
गाड्या क्रमांक शेहेचाळीसचा निकाल. तास क्रमांक चार मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न शिंदेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. बैल मालक आपले बैलांची नावं सांगून जा.
या सत्तेचाळीस ला घ्या.
या सत्तेचाळीस लावून घ्यायचे. सत्तेचाळीस बाबा. सत्तेचाळीस मध्ये एकला खिलोबा प्रसन्न अंजनगाव, दुर्गाशेठ ब्रेकफेल, चिंचणी मायका प्रसन्न राहुल मध्ये पडसाळे यांचा काळीज बादल. दोनला संकेत हनुमंतराव चौरे तात्या सातारा. तीन वरती स्वामी समर्थ मंगळा ग्रुप सुट्टीमेकर मुस्ताफ किंबा पिरजादे गौरव शेठ गावडे. चार वरती पहिला ऋषी पवार असो जय गाव प्रसन्न जेबी वॉटर सप्लाय मानकिवली बदलापूर. पाच ला तुळजाभवानी प्रसन्न विघ्नहर्ता मंडप डेकोरेटर्स पंधरे. सहाला पांडुरंग ग्रुप हरिभक्त परायण वैभव शंकर तुकाराम भांडवलकर कवठळी. सात वरती संध्या प्रसन्न पला राजेंद्र मानवर निमसक. आठ ला हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते आणि नऊला जगदंबा एक्क्याऐंशी बावीस दगडीचा डॉक्टर निकम ग्रुप आसू.
गाड्या लेते तासात.
असू दे, येऊ द्या. जेव्हा बैलाचा धसका बसेल तेव्हा कळेल तुकार चुकलं कुठं ऐकायला पाहिजे.
बघा कसं बादलानं बाजी मारली का काय बघा.
गाडी क्रमांक सत्तेचाळीस निकाल. सत्तेचाळीस निकाल तास क्रमांक तीन मधून गाड्या पाहतात आणि पाच गाड्या त्यातली एक अजून बाद झाली. चार गाड्या पाहतात. चौघात लढत चालू झाली.
चौघात सुंदर अशी लढत आहे. आड्याल देवाभाई पळतोय, पड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. दोघात लढत चालू आहे.
अलीकडे तेजा, पलीकडे देवा.
तेजा आडल देवाभाई, देवाभाईचं निर्वाद वर्चस्व.
गाड्या क्रमांक रमेश पंचायत डोंडेवाडी. चारला भरण्यात भरण्यात प्रसन्न काजळ. पाचला काळ धरण प्रसन्न गणेश पवार राजुरी. सहाला सोळा विजय मध्ये फलटण बनकर खोरी सरदार आणि फिल्टर. सात वरती श्रीनाथ प्रसन्न राजवीर पप्पू जगताप पीजे ग्रुप सासवड. आठ वरती श्रीनाथ प्रसन्न आदिनाथ उर्फ भैया धाईंजे.